हॅलो गाईज, गुड मॉर्निंग, नमस्कार सगळ्यांना. तर दिवसाच्या छान अशा सुरुवातीसोबत ना मी पूजा पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर त्याची सुरुवात ना डायरेक्ट आपल्या नाश्त्यापासूनच केली आहे आणि हा ना ब्लॉग मागच्या ब्लॉगचा पार्ट 2 आहे. तर चला, नवीन असेल चॅनलवर ना पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही दररोज आपले छान असे ब्लॉग बघत जाता. तर चला, आता इथं नाश्त्यामध्ये छान असा पराठा बनवला होता. तर आता हा पराठा म्हणजे याच्या अगोदरच म्हणजे सिम्पल अशी आणि एकदम झटकीपट तयार होणारी रेसिपी मी शेअर केलेली आहे. तुम्ही जर पाहिली नसेल ना तर नक्की ती पाहून घ्या. मी त्या व्हिडिओची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देऊन टाकन. तर नाश्त्यामध्ये ना झटकीपट आणि एकदम घाईघाई जरी बनवायचं म्हटलं तरी पण हा पदार्थ एकदम लवकर होतो. आणि कायमच ते म्हणजे आलूचे पराठे, कोबीचे पराठे खाऊन आपण वैतागलेले ना, तर कुठंतरी आपलं म्हणजे मस्त असे नवीन काहीतरी दुसरे पराठे छान असे तयार. तर चला, इथं मस्त असे एका पाठोपाठ एक बनवून घेतले आणि आरूला तर ऑलरेडी मी सकाळीच खाऊ घातलं होतं, पण आता इथे ना फौजी आले होते तर यामुळं मी आमच्या दोघांसाठी बनवत होते. तर इथं लगेच गरमागरम असे पराठे मी बनवायला घेतले. आणि आता एवढ्यात ना फौजींची काहीतरी नाईट ड्युटी लागल्यामुळं ना सकाळचा नाश्त्याचा टायमिंग पण आमचा जरा आता लेटच होतो आहे. आणि लेट नाश्ता असला की म्हणजे निवांत असा टायमिंग भेटतो की छान छान असा वेगवेगळा नाश्ता बनवायला. नाही तर सकाळची ड्युटी असली ना तर त्यांना म्हणजे घाईघाई एकदम आपलं शॉर्टकटमध्ये काहीतरी बनवून द्यावं लागायचं. पण आता तसं नाही, यामुळं ना दररोज असं नवीन नवीन आणि काहीतरी रिलॅक्स असं एकदम वेगवेगळे पदार्थ बनवायचं काम चाललं आहे आता आणि छान असं त्यांना खाऊ घालायचं. तर आज मी बनवलेले होते मस्त असे मुगाचे पराठे. आणि हे पराठे बनवायला ना मूग असे रात्रीच भिजू घालावं लागतात, जेणेकरून ना सकाळी ते भिजलेले मूग मस्त असे बारीक काढून मिक्सरमधून ना तर त्यापासून आपण पराठे बनवू शकतो. तर यामुळं मी रात्रीच ते काहीतरी भिजू घातले होते आणि सकाळी उठल्यानंतर त्याची छान अशी मस्त अशी पेस्ट करून त्यामध्ये मसाले वगैरे ॲड करून छान असं म्हणजे पराठे बनवायचं पॅटर्न तयार केलं. तर आता बऱ्याच जणांना माहीत पण असेल, पण बहुतेक जणांना नसेल पण माहिती याचे पराठे बनवायचे. तर मी पण याचं आहे ना कुठंतरी नवीनच पाहिलं होतं, म्हटलं चला आता. आणि कधी पण असं लवकर होणारा काहीतरी नाश्त्यामध्ये पदार्थ असला की आपल्या बायकांना सोपं पडतं की झटकीपट बनवलं की दिलं, आणि खरंच खूप हेल्दी आणि टेस्टी पण आहे. आणि त्याचबरोबर लहान लेकरं तर खूपच आवडीने खातात आणि माझ्या अरुणा खरंच खूप आवडीने खाते, यामुळं मी नेहमी कायमच बनवत असते. तर इथं आहे ना छानच एका पाठोपाठ सगळे असे पराठे बनवून घेतले, छान असे लगेच ताट रेडी करून घेतलं आमच्या दोघांसाठी. मस्त असं त्यासोबत लोणचं पण घेतलं होतं, माझं फेवरेट असं.
तर आता इथं फायनली नाश्ता वगैरे आम्ही करून घेतला मस्त असा फौजींसोबत निवांत. आणि नाश्ता बनवणं खरंच म्हणजे आवडीने खातोत आपण, पण त्यासाठी इतका म्हणजे घामाघूम होतो ना किचनमध्ये की बास. अजून गरमी ना इकडं भरपूर जास्त वाढत चाललेली आहे आता. आणि तेच काहीतरी मी मूग मी जे सकाळी भिजू घातले होते ना, तर तेच काहीतरी त्याच्यापैकी थोडेसे काढून ठेवले होते, जेणेकरून मी त्याचीच अशी भाजी बनवन छान अशी. तर लगेच इथं मस्त अशी भाजी बनवायला घेतली. छान असं आहे ना आपलं लसूण खोबरं मस्त असं ठेसून त्यामध्ये तेलामध्ये परतून घ्यायचं. नंतर त्यामध्ये जिरे मोहरीची तडका लावून आहे ना छान असे आपले जे मसाले वगैरे आहेत लाल तिखट ती टाकून घ्यायची. आणि घरून जे मी मसाले बनवले आहेत ना तर ते काहीतरी टाकून घेतले त्यामध्ये. आणि ही काहीतरी छान अशी पेस्ट करून घेतली होती आपली मसाल्यांची. तर आता ही पेस्ट म्हणजे ना आपला शेंगदाण्याचा कूट आहे तर तोच काहीतरी मी एकदम पातळ केला आहे. त्यामध्ये लसूण पण आहे थोडाफार टाकलेला आणि जिरं पण आहे. तर याची छान अशी आहे ना थोडंसं पाणी टाकून मी एकदम पातळ अशी पेस्ट बनवून घेतली होती, जेणेकरून ना आपल्याला मस्त असे एकदम चपचपीत आणि घट्ट अशी भाजी तयार होईल छान अशी. तर तो काहीतरी त्यामध्ये टाकून घेतला. तर फायनली इथं आता मस्त असं पाणी वगैरे टाकून घेतलं भाजीमध्ये छान असं. आणि जे आपण मसाले बनवले होते ना इथं मी मिक्सरमध्ये बारीक असा कूट तर तो काहीतरी टाकून घेतल्यानंतर छान असं परतू परतू घ्यायचं त्याला. एकदम तेल सुटेपर्यंत परतलं की भाजीमध्ये चव आपली छान अशी उतरते. तर यामुळं आणि याला आहे ना आमच्या इकडं म्हणजे गावा इकडं आम्हाला याला मेदगं म्हणतात, तुमच्या इकडं काय म्हणतात ना ते पण सांगा कमेंट करून. आणि इथं चवीनुसार नमक टाकलं, मस्त असं पाणी टाकून घेतलं आणि थोडीशी आपली चपचपीत भाजी करायची आहे मला. तर यामुळं ना आता मी थोडा वेळ जास्त असं राहून देणार त्याला शिजण्यासाठी, कारण की मी पहिल्यांदा असे ना मूग शिजून घेतले नव्हते. तर यामुळं इथं भाजी छान अशी आहे ना टाकून दिली पडल्या पडल्या शिजायला. तोपर्यंत लगेच आमच्या मायलेकीचे इथं मस्त असं टाईम स्पेंड करायचं चाललं होतं, कारण की आता भाजी शिजायला टाकली होती, नाश्ता पण झाला होता, आता फक्त चपात्या करायच्या राहिल्या होत्या. म्हटलं चला थोडा वेळ आहे तर आमच्या आरू मॅडमसोबत मस्त असं एन्जॉय करूया. तर तिचं आता काहीतरी नवीन हे आम्ही आमचोरी चप्पा चोरी खेळायचं शिकलो आहे, तर हे काहीतरी दररोज असं तिच्यासोबत खेळावंच लागतं मला. आणि हे दररोज तिच्यासोबत खेळावंच लागतं बरं का, नाहीतर हे ना खूपच जास्त बळजबरी असते आम्हाला, कारण की नवीन असं काहीतरी शिकलं ना मग सारखं तेच करत राहायचं, हे आमचं काहीतरी हट्ट असतो. आणि त्याचबरोबर बघा आता भांडे असं कोण खेळतं बरं, तर अशा प्रकारे भांडे खेळायचं काम चाललं आहे आता तिचं. म्हणजे खालचे भांडे सगळे असे पातेल्यात ठेवलेले सगळे काही एकदम वरती कडाप्यावर ठेवायचं काम चाललं आहे. तर लेकरांना कोणत्या गोष्टीत खेळण्यात इंटरेस्ट येईल ना, तर काय त्यांना त्यात मज्जा वाटते ते त्यांचंच त्यांना माहिती आहे. पण असं काहीतरी म्हणजे असं व्यवस्थित खेळणं नाही, पण असं विचित्र काहीतरी खेळणं त्यांना हमखास आवडणार बाबो. तर यामुळं ना त्यांचं असं खेळणं मस्त असं चालत असतं आणि याच गोष्टींमध्ये त्यांना इंटरेस्ट असतो. आपण आया किती ओरडलं ना तरी ते तेच करतात, नाही म्हटलं तरी पण. तर छान असा माझा छोटासा असतात ना छोटासा व्हिडिओ घेतला. तर चलो आता इथं मस्त अशी देवपूजा करून घेते आणि आजचा ब्लॉग पण इथंच थांबवते. कसा वाटला सांगा कमेंटमध्ये आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.